सर्व माता पिता बंधू भगिनी आणि मुख्य म्हणजे विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एक अत्यंत खास कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी मी तुमच्याशी बोलतो आहे. Chanakya Mandal परिवारच्या कामाची 29 वर्ष पूर्ण झाली. मला हे म्हणताना अतिशय आनंद वाटतो की ही सर्व वर्ष अत्यंत उत्तम यशाने भरलेली आहेत, तसं हे पण वर्ष आहे. यावर्षी UPSCचे निकाल लागले. आता Chanakya Mandal Pariwar एक अखिल भारतीय शैक्षणिक आणि चरित्र निर्माणची चळवळ बनली आहे. आपल्याला यावर्षी UPSCमध्ये सुद्धा उत्तुंग यश मिळालंय. संपूर्ण भारतातून चाणक्य मंडलमध्ये आता मार्गदर्शन घेण्यासाठी बुद्धिमान मुलं मुली येतात आणि महाराष्ट्राचं सुद्धा यश वाढणे आणि Chanakya Mandal परिवारचे विद्यार्थी यशस्वी होऊन शासनात स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी म्हणून जाणे हे उत्तम आहे. आपण त्या सर्वांचं विशेष अभिनंदन आणि शुभेच्छा असा विशेष कार्यक्रम योजलाय. शनिवार दिनांक 31 मे सकाळी ठीक 11:30 पुण्यामध्ये स्वारगेटच्या जवळ नेहरू स्टेडियमच्या शेजारी जो मोठा गणेश कला क्रीडा सभागृह आहे तिथे त्यांच्या या अभिनंदन आणि शुभेच्छा कार्यक्रमात सहभागी व्हायला, त्या सर्वांची मनोगत ऐकायला, त्यांनी यश कसं मिळवलं आणि तुमच्या स्वतःच्या यशाची पायाभरणी करून पुढे असं यश मिळवायला मार्गस्थ होण्यासाठी सर्वजण या. सर्वांना पुन्हा एकदा कायमसाठी आग्रहाचं माझं वैयक्तिक सुद्धा निमंत्रण देतो. UPSC मधील यशस्वी युवकांचं अभिनंदन. शनिवार 31 मे सकाळी 11:30 गणेश कला क्रीडा सभागृह. भेटूयात तर मग.